आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजनी शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेची पुढती, सन्मती सद्धृती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, न प्रारंभ मध्य नसे काही अंत. हो ही लीला अगम्य असे दिव्य शांत, दिसे भव्यता ही तुझी मूर्तिमंत. नाम घोषात लाभे आम्हा दत्त दत्त, नमन नाम जपमाळ घुमते दिगंत.
काका, काय सांगाल की आज म्हणजे बरेचशी दत्त जयंतीचा जो सण आहे तो काल साजरा केला गेला, मात्र आज मालेगावच्या श्रीरामनगर परिसरातील जे स्वामी समर्थांचं केंद्र त्यांचा आज हा साजरा केला, याच्या मागचं धार्मिक कारण काय आहे, काय सांगाल?
धार्मिक कारण असं आहे की आपल्या काल जी पौर्णिमा लागली ती 4:59 लागली आणि हिंदू शास्त्राप्रमाणे जी सूर्य पौर्णिमा बघतो तीच आपण धरली जाते. आणि दत्त महाराजांचा जन्म जो आहे तो माध्यान्हाच्या काळात म्हणजे 12:39 झालेला आहे, म्हणून ती आपण कालची न धरता आज जी सूर्याने बघितली पौर्णिमा, म्हणून आपण दत्त उत्सव जो आहे, दत्त महाराजांचा जन्म तो आज साजरा केला आपण या ठिकाणी.
बरेचसे काल दत्त उत्सव साजरे केले, त्याच्याबद्दल
नाही, आता प्रत्येकाचं काय मत मतांतर वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आपण ज्या चालीरीती आहे आणि जे आपल्याला घालून दिलेले आहे त्याप्रमाणे आपण हा उत्सव साजरा केला या ठिकाणी.
कशा पद्धतीने आज उत्सव साजरा?
आज इथे सर्व जे सेवेकरी बसले, जवळजवळ 250 सेवेकरी गुरुचरित्र पारायणासाठी बसले होते आणि त्या सर्वांनी आज 12 वाजता या ठिकाणी जो चौथा अध्याय तो पूर्ण वाचून दत्त 12:39 वाजता अगदी राईट टाईम जन्मोत्सव साजरा झाला आणि असंख्य हजारो सेवेकरी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
आता काय दत्त उत्सव होता केंद्रात साजरा छान, काय सांगाल?
आजचा दत्त उत्सव कार्यक्रम अतिशय छानपणे पार पडला. मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या धर्मपत्नी, त्यांना आम्ही आदराने माई म्हणत असतो. आज माईंनी उपस्थिती दिली व कमीत कमी 1,500 ते 2,000 सेवेकरींच्या उपस्थितीत माईंनी महाआरती केलेली आहे. आणि आजचा जन्म उत्सव जो दत्तात्रय महाराजांचा अतिशय छानपणे आनंदीमय वातावरणात पार पडलेला आहे.